नमस्कार, आपण पाहत आहात SBN मराठी आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ज़ी फाइव के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
डोंबिवलीत भाजप शहर उपाध्यक्ष धनंजय कुलकर्णींच्या दुकानातून मोठा शस्त्रसाठा जप्त, पोलिसांकडून अटक, विरोधकांचा भाजपला घेराव. गडचिरोली ट्रक आणि एसटीच्या भीषण दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू, संतप्त ग्रामस्थांनी जाळले दहा ट्रक. उच्च न्यायालयाने फटकारल्यानंतर बेस्टचा संप अखेर मागे, शशांक राव यांची घोषणा, कामगारांच्या पगारात सात हजार रुपयांची वाढ. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे पानिपत होणार, यंदा भाजपला शिंदे आणि होळकरांची कुमक मिळणार नाही, जयंत पाटील यांचा टोला. सेवाकर नोटिसाविरोधात सांगलीत व्यापाऱ्यांचे तिसऱ्या दिवशी आंदोलन कायम, आजपासून बेमुदत मार्केट यार्ड बंद. पाणी पातळी खालावल्यानं पलूस आमनापूर कृष्णाकाठावर मगरींचा मुक्तविहार एसबीएनच्या कॅमेऱ्यात कैद, नागरिकांचा जीव धोक्यात. सुप्रीम कोर्टाची शिवस्मारकाच्या प्रकल्पाच्या कामात स्थगिती, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळेच काम ठप्प, विनायक मेटेंचा आरोप. बँक पीक कर्ज देत नसल्यानं बीडच्या परळी येथील शेतकऱ्यांनी मागितली आत्मदहनाची परवानगी. सांगली गुहागर विजापूर महामार्गाच्या कामाने उडणाऱ्या धुळीने द्राक्ष बागायतदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, धुळीने द्राक्षमणी माखले. आणि चेन्नई एक्सप्रेसला मागे टाकत सिम्बाचा नवा विक्रम, तीन आठवड्यातच देशात दोनशे तीस कोटींचा गल्ला पार.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.